13 February मंगळवारी रोजी आहे माघी गणेश जन्म, tilkund chaturthi, माघी गणेश जन्म आणि अंगारक योग असे तीन योग एकत्र जुळून आल्यानं गणेश पूजेचा दुग्ध शर्करा योग तयार झालाय. त्यामुळे गणेश उपासनेचे जास्तीत जास्त पुण्य पदरात कसे पाडून घेता येईल, शिवाय मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तिलकुंद चतुर्थीला आईने मुलांसाठी कोणते उपाय करावेत हेही जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळात तिळाचं महत्त्व अधिक असतं, म्हणून या दरम्यान येणाऱ्या व्रताची सांगड तिळाशी घातल्याचं निदर्शनास येतं. मकर संक्रांती हा सण पौष महिन्यात येत असला तरी माघ मास सुरू होताच येणारी शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थीला tilkund chaturthi साजरी केली जाते. यंदा ही चतुर्थी 2 तारखांमध्ये विभागून आले. 12 फेब्रुवारीला सायंकाळी 5:46 चतुर्थी तिथी सुरू होत आहे आणि 13 February दुपारी 2:42 चतुर्थी तिथी संपत आहे. ही तिथी 13 फेब्रुवारीचा सूर्योदय बघणार असल्यानं दोन्ही दिवशी हे व्रत यथाशक्ती करता येईल असं सांगितलं जातं. मात्र ते कसं हेही जाणून घेऊया. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलाय. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचं तत्व हे नेहमीच्या तुलनेनं 1000 पटींनी कार्यरत असतं, म्हणून तिलकुंद चतुर्थीचं व्रत केलं जातं. tilkund chaturthi व्रताचे फायदे काय? तर शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबियांच्या सुखसमृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते असं म्हणतात. तिलकुंद चतुर्थीचं व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात. गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्यानं, शिवाय तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानं मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. याचबरोबर भगवान श्री गणेश अडथळे दूर करतात आणि जीवनात पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करतात. भगवान श्री गणेशाचं मोठं हत्तीचं डोकं शहाणपणा, समजूतदारपणा आणि भेदभाव न करणारी बुद्धी यांचं प्रतीक आहे, जी जीवनात परिपूर्णता प्राप्त करण्यासाठी असणं आवश्यक आहे. शिवाय रुंद तोंड जगातील जीवनाचा आनंद घेण्याची नैसर्गिक मानवी इच्छा दर्शवते, म्हणून तिलकुंद चतुर्थीचं व्रत आवर्जून करावं असं म्हणतात. याचबरोबर आईने तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी एक विशेष उपाय करण्यासही सांगितलं जातं, ज्यामुळे मुले बुद्धिमान आणि समजूतदार बनतात. कारण ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर चतुर्थीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करण्यास सांगितलं जातं. कारण श्री गणेश ही बुद्धीची देवता आहे आणि बुध ग्रह सुद्धा बुद्धीशी संबंधित मानला जातो.
म्हणून आधी सांगितल्याप्रमाणे शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबियांच्या सुखसमृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विशेष पूजा करावी असं म्हणतात. आणि यंदा Maghi Ganesh Jayanti, tilkund chaturthi आणि अंगारक योग हा गणेश पूजेचा दुग्ध शर्करा योग असल्यानं या दिवशी गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून विधिवत पूजा करावी, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. यामुळे मुलांचं भविष्यही उज्ज्वल बनण्यास मदत मिळते. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या दिवशी हा उपाय नक्की करावा. या उपायानं नक्कीच लाभ मिळतात असं सांगितलं जातं. याचबरोबर कुटुंबातील आनंद, सुखसमृद्धी यात वाढ व्हावी यासाठी या दिवशी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवाय मोदकाचा नैवेद्य जर गणेशाला दाखवला, त्यातील हे मोदक प्रसाद म्हणून मुलांना खायला द्यावं. यामुळे मुलं हुशार होतात. शिवाय कुटुंबात आनंदी वातावरणही राहतं. सुखसमृद्धी यात वृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळते असंही म्हणतात. शिवाय Maghi Ganesh Jayanti या गणेशोत्सवात 1.5 दिवसाचा गणपती आणला जातो, तेव्हा जशी विधिवत पूजा करतात तशीच पूजा माघी गणेश जयंतीलाही काही भागात करतात. तुम्हाला सुद्धा तिलकुंद चतुर्थीचं व्रत करायचं असेल तर त्याचा विधीसुद्धा जाणून घेऊया. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा ही चतुर्थी तिथी 2 तारखांमध्ये विभागून आली आहे. 12 फेब्रुवारीला सायंकाळी 5:46 चतुर्थी तिथी सुरू होणार आहे आणि 13 February दुपारी 2:42 ही चतुर्थी तिथी संपणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार 13 February रोजीच तिलकुंद चतुर्थीचं व्रत केलं जाणार आहे. या दिवशी श्री गणेश पूजनाची पद्धत बघूया. माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावं, सर्व कामं आटोपून स्नान करावं, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे, मग व्रताचा संकल्प घ्यावा. श्री गणपतीची आराधना सुरू करावी. सर्वप्रथम लाकडी पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरून श्री गणेशाची स्थापना करावी. त्यानंतर श्री गणेशाला पाण्यानं अभिषेक करावा. वस्त्र, हार, फुले, दुर्वा, फुलांच्या माळा, हळद, कुंकू, अक्षता इत्यादी गणेशाला अर्पण कराव्यात. त्यानंतर बुंदीचे लाडू, मोदक किंवा आपल्या भक्तीप्रमाणे हवा तो नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी तिळाचे मोदक सुद्धा तयार केले जाऊ शकतात. या संपूर्ण पूजेनंतर पाणी आणि तुपाचा दिवा शिवाय उदबत्ती श्री गणेशाला अर्पण करावी आणि गणेश मंत्र, गणेश चालिसा, गणेश स्तोत्र, ganesh chaturthi vrat katha याचा पाठ करावा. शेवटी आरती करून चूक भूल झाल्याबद्दल माफी मागावी.
तर अशा प्रकारे हे व्रत केलं जाऊ शकतं. शिवाय श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान करून सुचिरभूत होऊन अथर्व शीर्षाची आवर्तन करत श्री गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. यामुळे सुद्धा श्री गणेश लवकर प्रसन्न होतात असं म्हणतात. यावेळी कुंकू, फुलं, तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य हे सर्व अर्पण केल्यावर चतुर्थीच्या निमित्तानं गरीबाला तीळ आणि कोरडा शिधा अर्थात धान्य दान करावं. या दिवशी गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. अनेक भाविक या तिथीला उपवास करतात आणि संकष्टीला चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतात. तसा हा उपवास चंद्रदर्शन घेऊनच सोडतात. जर उपवास शक्य नसेल तर देवदर्शन, नामस्मरण आणि दानधर्म हे उपाय आवर्जून करावे. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणपतीचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थीचा आणि तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलाय. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचं तत्व हे नेहमीच्या तुलनेनं 1000 पटींनी कार्यरत असतं. म्हणून आवर्जून या दिवशी आईनं मुलांसाठी उपाय करून मुलांच्या उज्ज्वल भविष्याची कामना नक्की करावी. या दिवशी आईने लवकर उठून सुचिरभूत होऊन अथर्व शीर्षाची आवर्तन करत श्री गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक नक्की घालावा. श्री गणेशाला कुंकू, फुलं व्हावीत, तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य किंवा शक्य असेल तो प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवावा आणि हा प्रसाद आपल्या मुलांना खायला द्यावा. तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय आवर्जून केल्यास मुलांमध्ये सकारात्मक बदल नक्की घडून येतात असे सुद्धा अनेकांचे अनुभव आहेत. शिवाय माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेकांना ही तिथी tilkund chaturthi म्हणून माहिती नसते. मात्र या निमित्तानं उत्सवाच्या प्रसंगी दानधर्म घडावा, सत्संग व्हावा, हाच या व्रतामागचा शुद्ध हेतू आहे असं सांगितलं जातं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.